भारतीयांसाठी चहा म्हणजे स्वर्गसुख. हिवाळा असो किंवा उन्हाळा, घोटभर चहाशिवाय तल्लफ मिटतच नाही. बघायला गेलं तर हे एक प्रकारचं व्यसनच, पण दररोज चहा पिण्याचे अनेक डिसएडव्हान्टेजेस आहेत. जर आपल्याला चहाच्या व्यसनापासून सुटका हवी असेल तर महिनाभर चहा सोडून पहा. चहा सोडल्याने शरीरात कोणते बदल घडतात पाहूया. नंबर 1, साखरेची पातळी नियंत्रणात राहील. जर आपण महिनाभरासाठी साखर सोडून पाहिली तर रक्तातील साखरेची पातळी बऱ्याच अंशी कंट्रोलमध्ये येऊ शकते. काही लोक शुगर ॲडेड चहा पितात, ज्यामुळे रक्तातील साखर वाढू शकते. त्याचवेळी कॅफेन रक्तातील साखरेची पातळी आणि त्याच्याशी संबंधित समस्या देखील वाढवते. त्यामुळे महिनाभरासाठी चहा सोडून पहा. नंबर 2, शांत झोप लागेल. महिनाभर चहा सोडल्यानं झोपेची समस्या सुटते. चहामध्ये कॅफेन असते, जे मेंदू सक्रिय ठेवते, ज्यामुळे कितीही प्रयत्न केल्यास झोप येत नाही. त्यामुळे चहा कमी प्या. नंबर 3, वेट लॉससाठी मदत. महिनाभरासाठी चहा सोडल्यानं वेट कंट्रोलमध्ये येऊ शकते. चहामध्ये बरेच जण साखरेचा वापर करतात. शुगर ॲडेड चहा प्यायल्याने वजन वाढते. शिवाय चहामध्ये असलेल्या कॅफेनमुळे मेटाबॉलिझम डिस्टर्ब होते, ज्यामुळे खाल्लेल्या गोष्टी व्यवस्थित पचत नाही. त्यामुळे चहा सोडा आणि वेट लॉस करा.